हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाडवा, पाडव्याच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी शुभेच्छा किती वाजता देते हे इकडे बघा, हे आले. पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
चला आपण.
नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं. शुभेच्छा तरी पूर्ण घ्या, एवढी कसली काही. नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं, भरभराटीचं जावो.
माझा डायलॉग मला मारायचा.
डायलॉग नाही या. तुम्हाला मी सदिच्छा देते ते. दुसरी गोष्ट की आता साडी वेअर केली आहे, खूप घाई झाली. सकाळी पूजा नाही दाखवू शकले, आईच्या घरी गेले होते आणि सकाळी लवकर इकडे तयारीला येणार होते, पण येऊन पण उपयोग नव्हता, कारण मला काही करायचं नव्हतं. तर त्याच्यासाठी म्हटले ह्यांचा पण नैवेद्यामध्ये इथे नको प्रॉब्लेम. तर मी डायरेक्टली आवरले, तिकडच्या तिकडे गेले आणि आत्ता घरी आली. आणि आरवीला पण इकडे आणले. आता जेवण करणार. इथे पोळ्यांचा वाल्यांचा स्वयंपाक झाला आहे की नाही काय माहिती, त्यांचाच गोंधळ होतात त्यांचा, मग झाले की नाही काय माहीत. गुढीची पूजा बघते. येणाऱ्या उन्हामुळं बाहेर यायला नको वाटतं. सर्वांचे पूजा वगैरे झाल्या तिथं. हे बघा, आमचा नैवेद्य पण. तिथं चाललंय जेवण. अजून मला जेवण करायचंय. आरवी जेवण करते, पाणी पण पिते. अरे मला करमत नव्हतं म्हणून पप्पा घेऊन आले इकडे, आहे ना आरवी? तर यांचं झाल्यानंतर जेवण, त्यानंतर पुन्हा जॉब. तर संध्याकाळून आहे हळद दळण्याचा कार्यक्रम. तर बघू कसं आवरतंय, काय होतंय, त्यावर डिपेंड जाणं माझं. तिथून सुट्टी किती वाजता होती पाहू. आता चाललंय जेवण, जेवण करते आणि त्याच्यानंतर जाते. तुमचं झालं का?
चालू आहे.
जेवले? भात खाला का? मी घेते जेवण करून मग. इथे सासूबाईंनी पोळ्यांचा मस्त असा स्वयंपाक केला होता. पोळ्यांची आमटी, पोळ्या, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी. इथं जेवण केलं आणि त्याच्यानंतर जॉबला गेले. आणि त्यानंतर डायरेक्टली संध्याकाळी व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला. संध्याकाळी होती लग्नाची हळद दळण्याचा कार्यक्रम, त्यामुळे डायरेक्टली तिकडंच जायचं होतं मला. आता आली आहे घरी, वाजले 7. घरात बघा कसा सन्नाटा पसरलाय सगळीकडे. सासूबाईंचा आवाज नाही, कोणाचाच आवाज नाही, कोणीच घरी नाही, कारण सगळे गेले तिकडे. सासूबाई फोन उचलत नव्हते, त्यामुळे थोडासा अंदाज आलाच असेल की आला होता की तिकडेच गेले असतील म्हणून. तर आता मी पण जाते. बऱ्यापैकी पाहुणे आलेत. फोन करून करून तरी सरांकडे 1 तास अगोदर सुट्टी घेतली. म्हटले सर जरा फंक्शन येतं जायचं आहे, समजून घेतात. हे एक बरं आहे तिथं की सगळ्या गोष्टी समजून घेतात, खूप छान लोक आहेत. तर त्यामुळं तर आत्ता जाती, पाहू कोण सोडवायला भेटते. त्यांना पण शॉपवरती बसवण्यासाठी कोण नाही. तर बघू कोण भेटलं तर ठीक, नाही तो चलो पैदल अपनी गाडी. कोणी दीर वगैरे आहेत का पाहते. अंधार झालाय सगळीकडे.
मी पोचेपर्यंत बऱ्यापैकी सर्व तयारी झाली होती, म्हणजे जे जातो होतं तर ते सजून वगैरे झालं होतं आणि इथे चालली होती स्वयंपाकाची तयारी. सासूबाई तो निघूनच आल्या होत्या, कारण मला माहीत होतं की ते इकडेच आलेले असणार, कारण दुपारी तसं बोलणं झालं होतं. त्यांचा पण दिवसभर घरामध्ये पोळ्यांचा स्वयंपाक ह्या सर्वामध्ये गेला, तर त्यामुळे इथे भाज्या वगैरे कट करून दिल्या होत्या. भात झाला होता. मी आल्याबरोबर सर्व तयारी पाहत होते. इथे भाज्या मला असं वाटतं बॉईल करून घेतल्या होत्या आणि त्याच काढून ठेवल्या होत्या. एक साईडला उकळीच्या भाताची चालली होती तयारी. तर एकंदरीत एवढी सर्व तयारी. आणि जेव्हा मी कामावरती होते माझं काही तिथे लक्ष लागत नव्हतं. आता ते असं का झालं तर ते पुढे तुम्हाला सांगेलच मी.
आता मी पोचले इथे. इथे चालली आहे स्वयंपाकाची तयारी. आरवी खाली नको जाऊ, उर्वी तिला तिकडे नको नेऊ.
डेकोरेट करणार नको ना.
आणि इथे चाललंय, इथं सजवलंय, जाता वगैरे सजवलंय, छान सजवलंय. कोणी सजवलंय ते पण सांगते. रुद्र इकडे बघ, तो नको म्हणतोय आता तुझा पोरगा. अक्काबाई तुझा आत्याबाई तुझा पोरगा नको म्हणतोय.
आत्याबाई.
मी सांगते की कोणी सजवलंय ते म्हणून. माझे केस कसे झाले ते मी सांगते की ते कोणी सजवले, पण तो नाही येते. हा, तिच्या मुलाने आजची सर्व जात्याच्या डेकोरेशनची तयारी केली आहे. नेहमीच येणारी कमेंट सर्वजण ओळखत असणारी, त्याचा आवाज येतो इकडे. ते का नेहमीच येणारी कमेंट की तुझी आत्या खूप छान दिसती, तुझी आत्या खूप सुंदर दिसती.
अच्छा,
पण मी तुला सांगते माझ्यापेक्षा कमी सुंदर दिसती.
मी आत्या आहे आणि तू भाची आहे.
हा, मग असं म्हणतात ना,
न्यू जनरेशन मध्ये तू मोठी, मी थोडी कमी.
Just joking. तर आत्या भेटली. आत्याचा मुलगा काय मुलगी काय काय, आत्याचा मुलगा यायला काही तयार नाही, तो लागतोय.
लाजतोय तो.
तर त्यामुळं तर अजून काही फ्रेश वगैरे झाले नाही. इथं ह्या दोघींचा बघा काय खेळ चाललाय. अगं माझा बच्चा ग कसा खराब झाला पाहिजे ना.
मागच्या वेळेस आत्या आली होती तेव्हा तिची मुलगी पाहिली, हा तिचा मुलगा व्हिडिओमध्ये यायला लाजत होता, इथे वरती जाऊन बसला होता, म्हणून गपचूप त्याची व्हिडिओ घेतली. आणि आता इथे स्वयंपाकाची तयारी. तर माझं कामावरती काही दिवसभर मन लागत नव्हतं, कारण बऱ्यापैकी सर्वजण आले होते पाहुणे. आकाचा फोन आला की मी पोचले, तू कधी, मग असं झालं की मन लागत नाही, तर त्यामुळे थोडासा मी कामाला लागण्यासाठी कंटाळा करत होते, कारण म्हटले लग्नामध्ये सर्व येणार, एन्जॉय करणार. तशा मी बऱ्यापैकी फंक्शनच्या हिशोबाने सुट्ट्या घेतल्या ते, पण तरी थोडंसं होतोय गोंधळ माझा. सांगते, ह्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की कसा शॉपिंगचा गोंधळ होते किंवा आईकडे येण्यासाठी मला खूप जास्त प्रॉब्लेम येते. असं इथे आईचं काय चाललं होतं काय माहीत, जो उकळीचा भात होता काढलेला तर त्याच्यावर लक्ष ठेवत होते.
आणि आत्याचा विषय तर तिचा माझं असं काही ना काही एकमेकांची खेचाखेची चाललेलीच असते, त्यामुळं तिलाही राग येत नाही काही बोललेली आणि मलाही येत नाही. दोघी एकमेकांना काही ना काही चिडवतच असतो, मस्करी करतच असतो. तेवढं एक बॉन्डिंग आहे आमच्यामध्ये. आणि इथे चाललेला तिचा मेकअप. आता तिने चेंज वगैरे केलं होतं. तिला असं अचानक व्हिडिओमध्ये स्टार्ट केलं की तिला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, तर तिचं असं होतं की मला पहिलं आवरू दे आणि त्याच्यानंतर तू माझी व्हिडिओ घे. ही तर तिने तिच्या मुलीची केस तयार करून दिली आणि मग स्वतःच आवरत बसली.
तर चाललाय मेकअप. मी पण थोडीशी झाले फ्रेश. टिकली आणली नाही, टिकली भेटे ना मला, तर बघू कोणाकडे भेटते. दे ना एखादी टिकली असेल तर.
नाही, मी नाही आणलेली. एक दिवसासाठी कशाला?
हो ना अगं, मी पण नाही आणली. मी आली पप्पा.
काय करायचं?
काय जोक झाला? काय झाला जोक?
दोघी सासू आहे ना, असं काहीतरी एखादा गाव गाव पाठवतात.
व्हिडिओ काढतो व्हिडिओ.
ते मोबाईलला येतं.
काय झालं?
हा, तेव्हा आणला मग ते असं बोलताना फोटो काढायची आणि लगेच मग दुसरीकडे जात.
तुला कोण गावामध्ये म्हणतं का?
हा?
गावामध्ये म्हणतं का तुला व्हिडिओ मध्ये बघतो म्हणून?
काय? हा, म्हातारी आजी. तेव्हा हा आत्या, हा पप्पांच्या आत्या.
ह्या पप्पांच्या आत्या, ह्या एक, ह्या एक, आणि माझ्या सासूबाईंच्या गावाला आहे ना.
तेव्हा हा, तिच्या चुलत्या.
हा, माझ्या सासूबाईंच्या चुलत्या लागतात.
चुलत्या. हा
म्हणजे आता माझं लग्न झालं, पण ह्या पहिल्या माझ्या आत्या आहेत, सॉरी पप्पांच्या आत्या आहे आणि तुमच्या गावाल्या.
हा, मा आत्या. आणि माझी चुलती लागते ना. हा.
हा ना,
एक अशी बोलायची गावाकडची. हे करते.
म्हणजे गावाला भेटले दोन डबल नाते जमलं. चालू द्या गप्पा, चालू द्या तुमच्या.
त्या दोघी जणी बहिणी.
हा, आणि या दोघी सख्या बहिणी बरोबर.
हा
पप्पांच्या आत्या दोघी सख्या बहिणी. पप्पांना किती 5 आत्या आहे ना तुम्ही, अजून तिघी जणी दुसरे, बरोबर की नाही?
हा.
इथं चाललाय स्वयंपाक.
माझ्या माहेरची फॅमिली खूप मोठी आहे, तर त्यामुळे त्यांचा विस्तार जो म्हणतात तर तो पण खूप जास्त आहे. पप्पांच्या आत्या आल्या होत्या, तर पप्पांच्या आत्यांचं जे गाव आहे म्हणजे सासर आणि माझ्या सासूबाईंचं माहेर एकच आहे. म्हणजे आत्या पण पाटणच्या आहेत आणि सासूबाईंचं माहेरसुद्धा पाटण आहे. तर त्यामुळे ते पहिलंसुद्धा गावाकडनं त्यांची ओळख नातेवाईक वगैरे होते आणि त्यानंतर लग्न. आता इथं गावाकडच्या लेडीज आल्या होत्या. हळद म्हटलं, उटणं म्हटलं की लेडीजशिवाय मजा नाही, तर त्यामुळे आणि गावापासून लांब राहतोय, त्यामुळे अशामुळे लिमिटेड ओळखी असतात आणि सिटीमध्ये खूप जास्त फरक पडतो. एक दोन एक दोन मोजक्या बायका येतात आणि जी गाणी असतात ती काही एवढी व्यवस्थित बोलता वगैरे येत नाही, चुकून एखादी विरळ म्हणत असते, तर ती पण लेडीज भेटली तर ठीक. पण तसंही आमचं गावाशी जे म्हणतात ना खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. जरी गाव सोडून 15 वर्ष झालेलं असेल तर गावाकडे असणारी ओढ वगैरे काही कमी झालेली नाही. कुठलाही कार्यक्रम असेल तर आई पप्पा आवर्जून अटेंड करतात, उरूस असेल, सप्ताह असेल तर असं. तर 2-3 दिवस अगोदर जाऊन आईने त्यांना आवर्जून आमंत्रण दिलं होतं. प्रत्येक घरोघरी जाऊन लग्नाला या, उठण्याला या, जागरण गोंधळ आहे त्या सर्व कार्यक्रमाला या. तशी गाडीची येण्या जाण्याची सोयीसुद्धा केली होती. आता इथे सर्वजण गावातले लेडीज आल्या होत्या. इथे अक्कासुद्धा तयार झाली होती. इथं सर्वांशी बोलून घेतलं. खूप दिवसानंतर सर्वांना भेटलो. कितीही कुठेही जाऊ द्या, पण आपल्या गावाकडच्या माणसाविषयी किंवा गावाकडे असणारी जी ओढ आहे तर त्याची सर कशालाच नाही. मग आपण कितीही सिटीमध्ये जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, तर असं सर्व गावाकडच्या लेडीज भेटल्या. ज्या खूप लहान असताना ज्या होत्या तर त्यासुद्धा आता भेटले आलेल्या होत्या.
हाय,
तर त्यामुळं इथं सर्वांना पाणी, इथं ह्या चुलत्या त्या सर्वांना पाणी देत होत्या. सर्वांना घेऊन येण्याची जिम्मेदारी त्यांची होती की एक असतं प्रत्येक गावामध्ये एक एक पद्धत असते बघा की बोलवणं केलं जातं. तर आई तसं बोलवणं करून आली होती, पण सर्वांना गोळा करून घेऊन येण्याचं. ह्या गावाकडे राहतात तर तिकडचं आता गाव कोणतं, मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की पवनानगरच्या तिकडे बेडसे हे गाव आहे. यूट्यूबवरती म्हणा किंवा गुगलवरतीच म्हणा, बेडसे लेणी, बेडसे केव्स तुम्ही जर सर्च केलं तर सर्च तुम्हाला माहिती भेटून जाईल. सर्वात मावळातील जी प्राचीन लेणी आहे तर ती आमच्या गावाकडे आहे. तर आता इथे छोट्या बहिणीसुद्धा आल्या होत्या, त्यांना तर छानच वाटतं. दादाचं लग्न, माझ्या लग्नाच्या टाईमलासुद्धा दीदीचं लग्न, त्यामुळे त्या खूप जास्त एन्जॉय घेतात. एकदम एक्साइटमेंट असते की काय घ्यायचं, कसं करायचं. तर इथं त्यांनासुद्धा भेटले.
कशी आहे? आणि अरवी कशी आहे? मी पण मस्त. तू कशी आहे? मी पण मस्त आहे. हे आम्ही सांग की
मी पण छान आहे.
ही आत्या आणि आम्ही तिच्या सांगितलं मला त्यांनी तर आहे की नाही.
भाच्या.
ही आमची आत्या आणि ही आम्ही हिच्या. अरे एक राहिली की एक मिसिंग राहिली, ही पण राहिली.
इथं आता जेवण केलं होतं आणि जेवणाची तयारी चालली होती. पुलाव केला होता, जिलेबी होती आणि कोशिंबीर. तर आल्याबरोबर सर्वांना जेवण दिलं, कारण नंतर एकदा कार्यक्रमाला सुरुवात झाली की खूप जास्त लेट होतं. पुन्हा त्यांना रिटर्नसुद्धा जायचं होतं, तरी पण बऱ्यापैकी टाईम झाला, त्यांना पोचण्यासाठी 1 वाजले होते. तर आता इथे सर्वांना जेवण दिलं. मलासुद्धा खूप जास्त भूक लागली होती. म्हटलं यांचं जेवण होऊ द्या, तोपर्यंत घरातले माणसं निवांतच बसले होते, कारण ते प्रवास करून आलेले होते. तर त्यामुळे तर तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की लग्नाच्या 1-2 दिवस अगोदर हळद दळली जाते, त्यानंतर उठण्याच्या दिवशी उठण्याचा कार्यक्रम वगैरे केला जातो. जोपर्यंत तिकडे हळदीची तयारी चाललेली आहे तर तोपर्यंत इकडे कसली तयारी, आता तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, पण मावळामध्ये किंवा इतर भागामध्ये सुद्धा असू शकतं. पण आता मी फक्त आमच्यापुरतंच मर्यादित बोलते, मी कुठं काही जास्त फिरलेले नाही, त्यामुळे मला माहीत नाही की कुठं कशी पद्धत आहे. तर आता ह्याला येसूर म्हणतात, म्हणजे आपण आमटी किंवा कालवण करण्यासाठी जो वापरला जातो तर तो. तर ह्याच्यामध्ये माझ्या अंदाजे तांदूळ, डाळ आणि बाजरी वगैरे असंच काहीसं भाजण्यासाठी घेतलं होतं. हा सर्व एकत्र करून जात्यावरती दळला जातो आणि जो स्वयंपाक केला जातो, म्हणजेच जेव्हा जावळ वगैरे असतो त्याचं कालवण केलं जातं नॉनव्हेजचं, तर त्याच्यासाठी ही तर बघा ही कशी चोरून चोरून जिलेबी खात होती, नेमकी माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर झाली. तर त्याच्यासाठी तो येसूर तयार केला जातो त्या कालवणाला वापरण्यासाठी. आणि आता इथे झाली होती हळद दळण्यासाठी तयारी सुरू.
इथे आता हळद दळण्यासाठी घेतली होती. प्रत्येक लेडीज हळद दळण्यासाठी सामान घेते, म्हणजे एक पहिले 2-3 मिनटं स्वतः आणि त्याच्यानंतर दुसरी लेडीज, असं चाललेलंच असतं. तर असं छान वाटतं कधीतरी अशा फंक्शनमध्ये का होईना लेडीज स्वतःसाठी टाईम काढून येतात आणि ते गाणी वगैरे म्हटले जातात. ज्यांना गाणी येतात त्यांना मात्र खूप जास्त मान असतो, कारण सर्वांकडून आपण म्हणतो ना आग्रह केला जातो की तुम्ही गाणी म्हणा वगैरे असं. तर इथं लग्नाचे गाणे म्हटले जातात आणि खूप जास्त लेडीज जमले होते, म्हणजे अपेक्षेच्या बाहेर म्हटलं तरी चालेल, कारण असं वाटलं की पहिल्यांदाच इथे राहतोय, नवीन ओळख सर्व. तर गावाकडनं तर लेडीज आल्याच होत्या, पण त्याचबरोबर राहत होतो तर त्या ठिकाणावरनं सुद्धा बऱ्याचशा लेडीज आल्या होत्या. इथं सर्वांना हळदी कुंकू दिलं जातं, त्याच्यानंतर ओटीसुद्धा दिली जाते. तर इथं तेच चाललं होतं. आपण म्हणतो ना, एक घरातली लेडीज असते तर आलेल्या सर्व बायकांना हळदी कुंकू देण्याचं काम करते. आणि त्याच्यानंतर इथं थोडासा एन्जॉय घेतला गाणी वगैरे ऐकण्यासारखं. तरी त्या समस्त गाणं म्हणत हळद दळण्याचा कार्यक्रम चाललेला होता. तर बऱ्यापैकी लेडीज जमल्या होत्या. होत होतं असं की एक ग्रुप यायचा आणि एक जायचा, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या टाईमनुसार. आणि बऱ्यापैकी लेटच झालं होतं हळद दळण्यासाठी, कारण गावाकडनं येणाऱ्या ज्या लेडीज होत्या तर त्या लेट आल्या होत्या, तर त्यामुळं तर प्रत्येकजण इथे हळद वगैरे दळत होती. तर असं छान वाटलं. इथे माझ्या ह्या सासूबाई आहे, तुम्ही पाहिलंसुद्धा असेल खूप वेळा व्हिडिओमध्ये, तर त्या दोघीसुद्धा आल्या होत्या. माझ्या सासूबाई तर लवकरच आलेल्या होत्या. इथे ह्या शेजारच्या भाभी वगैरे, त्यांना माहीत ह्यांच्याकडं पाहून वाटत होतं की त्यांना असं वाटत असावं की ह्यांचं हे काय चाललं आहे, काय बोलतात ते, पण एवढं त्यांना समजलं असेल की नाही गाणी वगैरे चालेल, लग्नाचं फंक्शन आहे, तरी पण तिथल्या पण सर्व इन्व्हॉल्व झाल्या होत्या. सर्वात महत्त्वाचं असतं की एकमेकांनी मिळून राहणं, मग ते कोणत्या जाती धर्मातले त्याच्याशी काही संबंध नाही, सर्वांनी मिळून वगैरे राहिलं तर छान वाटतं. तर तिथं असणाऱ्या सर्व UP बिहारच्या भाभी होत्या, तर त्यासुद्धा आल्या होत्या. आणि आता इथे हळद दळण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम झाला होता. खाली जमीन असेल तर जातं व्यवस्थित टाईट बसतं, तर इथे जे आहे तर जातं फरशी असल्यामुळे सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे होत होतं, त्यामुळे थोडंसं हळद दळताना प्रॉब्लेम येत होता, पण तरी तेवढं ॲडजस्ट केलं सर्वांनी.
गाणी चालू असताना इथे प्रत्येकाला ओटी देण्यासाठी पीस, तांदूळ आणि खोबऱ्याचा तुकडा. इथं तर तीच तयारी चालली होती. आत्याने आलेल्या छोट्या बहिणी त्या सर्व गोष्टी बघत होत्या आणि एक साईडला चहा वगैरेची सुद्धा तयारी चालली होती. जेवण झालं पण तरी म्हणतो ना आपण जरा तरतरी यावी तर त्यासाठी चहासुद्धा ठेवण्यासाठी सांगितला होता. म्हणजे जरा असं म्हणतो ना की चहा पिला की झोप उडते किंवा थोडंसं फ्रेश वाटतं, तर त्याच्यासाठी. त्यानंतर इथं असणाऱ्या घरातल्या ही माझी चुलती आहे, वयाने माझ्यापेक्षा लहान आहे पण नात्याने चुलती लागते, तर तिला इथे हळदी कुंकू देण्यासाठी उठवलं होतं, तर तीसुद्धा सर्वांना इथे हळदी कुंकू देत होती. खूप वेगवेगळ्या गावावरनं वेगवेगळ्या ठिकाणाच्या लेडीज आले होते, म्हणजे गावाकडच्या वेगळ्या, आई राहते तिथल्या वेगळ्या, पहिल्या आई जिकडं राहायची तिथल्या वेगळ्या आणि आता नवीन तिच्या बऱ्याचशी ओळख अशी. तर छान वाटलं, कार्यक्रम एकदम सुंदर आणि मस्त झाला. इथे मस्त सर्वांना गरम गरम चहासुद्धा तयारी केली होती. इथं झालेली गंमत सांगते. पप्पांना सांगितली होती भेळ जी आणली होती ती देण्यासाठी डिश आणायला, पण ती काही भेटली नाही आणि पेपर वगैरे पण अवेलेबल झाला नाही, कुठं काय ठेवले समजत नव्हतं. तर इथं चुलतीने काय केलं, अशा प्रकारे ग्लासांमध्ये भेळ भरली आणि ते देण्या घेऊन जाण्यासाठी त्या लाजत होत्या की कसं काय म्हणतील की भेळ कशी आणली आहे म्हणून, पण पर्याय नव्हता. ह्याच्यावरती हा ऑप्शन निवडला की अशा प्रकारची भेळ अशी देऊ म्हणून. तर असं तर इथं छोटासा स्टार्टर भेळ म्हणून नाश्तासुद्धा दिला, पण चहा, जेवण, त्यानंतर गोडामध्ये खाल्लेली जिलेबी ह्यामुळं काही अपेक्षा राहिली नव्हती. ज्यांची इच्छा होती त्यांनी खाल्लं, ज्यांची नाही त्यांनी नको म्हटले. त्यानंतर सर्वांची जाण्याची झाली तयारी. येसर दळला, जी लागणारी हळद आहे ती दळली. तर एकंदरीत लग्नाच्या फंक्शनला सुरुवात झालेली आहे. आता 2 दिवसावर येऊन लग्न ठेपलेले आहे, अजून तयारी चाललेली आहे. लग्न म्हटलं की कामं कधी संपतच नाही. ही तर आणलेली चिल्लर बच्चे पार्टी होती, तर तीसुद्धा मस्त आनंद घेत होती भेळ खात. बाबाला घेऊन आले होते. वयोमानानुसार त्यांना आता फारसं जमत नाही कुठे बाहेर, तरी पण नातवाचं लग्न हे त्यांचं आपलं भाग्य म्हणावं लागेल, त्यांचं नाही, की त्यांना कमीत कमी आपल्या नातवंडांचे वगैरे लग्न पाहायला भेटतं. ते आपली पिढी हे सुख पाहू शकेल की नाही, तर त्यामुळे त्यांनासुद्धा इथे आवर्जून घेऊन यायला सांगितलं होतं. म्हटले थोडे 2-3 दिवस ॲडजस्ट होतील. जे गावाकडचे म्हातारे माणसं असतात त्यांना फारसं जमत नाही, कारण गावाकडे थोडीशी सवय झालेली असते माणसांची किंवा बाहेर ये जा करण्याची. तसे आमच्या आईच्या इथं सुद्धा आता पॅसेज वगैरे आहे, बरंचसं मोकळा आहे, पण तरी थोडंसं त्या गावाकडचा आणि इकडचा फरकच पडतो. तर फोर्स करून त्यांना घेऊन आले. त्यानंतर सर्व लेडीज जाण्यासाठी निघाल्या हळद दळण्यासाठी. सर्वांना निरोप दिला, जाताना व्यवस्थित जावा हे सुद्धा सांगितलं आणि पोचल्यानंतर फोन करा असं. आणि नंतर झोपण्याची तयारी. खूप जास्त थकल्यासारखं झालं होतं. पुन्हा दुसऱ्या दिवशी बुधवार म्हणून सर्व कामं ठरलेलीच होती की आता उद्या काय काय कामं करायचं असं.
पाहुणे गेलेत आता. आता चेंज करते आणि झोपण्याची तयारी. बऱ्यापैकी पाहुणे गेले, शांत झाले. शांत नाही, अजून आवाजच आहे. हे बघा. तर चला, बाय, गुड नाईट. नेक्स्ट भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. इथे चाललंय फोटो सेक्शन चाललंय आता बघा, ते फोटो चालले ते. Bye bye, good night.